नमस्कार मंडळी, आज परत एकदा तुमचं स्वागत आहे Awaghade family vlog. तर आज आपण नवीन रेसिपी घेऊन आले तुमच्यासाठी. आज मी बनवणार आहे माझ्या मुलाच्या आवडीचं सोयाबीन सोयाबीन भाजी. सोयाबीन जे सुक्खं असतं त्याचे मी भाजी बनवणार आहे. तर चला पाहूया आपण सोयाबीनची भाजीची रेसिपी आणि साहित्य. ही बघा, हे आपल्याला दुकानात, रेशनच्या दुकानात किंवा आपल्याला जनरल स्टोअर्समध्ये हे सोयाबीन भेटतं. असं अख्खं गोल असतं. तर आपण याला भिजवून एक अर्धा तास मी भिजत ठेवलं होतं आणि भिजतल्यानंतर ते असं मोठं झाल्यानंतर, फुगल्यानंतर याचे बारीक बारीक मी पीस केलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. तर हे कुरकुरीत सोयाबीन बनवणार आहे आपण. तर त्याच्यासाठी मी घेतलेलं हे शंभर ग्रॅम घेतलेलं आहे, भिजवून मस्त कापून घेतलेलं आहे बारीक. त्याच्यासाठी घेतलं आहे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून, एक मध्यम आकाराचा टोमॅटो कापून घेतलेला आहे. आणि याला सुखे मसाले घेतलेत मी, एक अर्धा चमच हळद घेतलेली आहे, एक चमच चिकन मसाला घेतला आहे, एक आपला ठेवणीचा कांदा लसूण घरगुती मसाला घेतला आहे आणि अर्धा चमच मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. तर तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही मीठ घेऊ शकता. तर आता आपण याला मी पहिल्यांदा सोयाबीनला आपल्या थोडंसं तेल टाकून फ्राय करून घेणार आहे कुरकुरीत होण्यासाठी. तर मी आता गॅस पेटवून कढई गरम होण्यासाठी ठेवते. पेटवून घेतलाय, कढई ठेवलेले गरम होण्यासाठी. आता कढई पण गरम झालेली आहे. तर याच्यामध्ये मी आता हे सोयाबीन टाकून घेणार आहे आणि याच्यामध्येच असं थोडंसं एक एक थोडीशी धार सोडून घेणार आहे मी तेलाची आणि त्याच्यामध्ये मस्त असं फ्राय करून घेणार आहे मी. तर आपल्याला जसं आवडेल तसं कुरकुरीत त्या पद्धतीने मी थोडंसं तेल टाकून मस्तपैकी भाजून घेणार आहे व्यवस्थित परतून. म्हणजे जेव्हा आपण याला फोडणी देऊ तेव्हा ते मस्त कुरकुरीत बनेल तेव्हा लागलं पाहिजे. तर त्यासाठी मी मस्त जरा फ्राय करून घेते याला. खूप छान भाजी बनते याची, पटकीना होण्यासारखे आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जेव्हा भाजी बनवेल त्याच्यामध्ये खोबऱ्याचा खीस टाकू शकता, शेंगदाण्याचा कूट टाकू शकता, ज्याला जसं आवडेल तसं त्या पद्धतीने सर्वजण बनवतात. पण मी एकदम साध्या पद्धतीने बनवणार आहे, माझ्या मुलाला तसंच आवडतं. ही रेसिपी माझी आई बनवते. माझ्या मुलाला माझ्या आईच्या हातचं खूप सोयाबीन आवडतं. ते गावाला आम्ही चुलीवर ते मस्त बनवतो, छान लागतं. तर नक्कीच करून पहा आमची ही सोयाबीनची भाजी, झटपट कुरकुरीत सोयाबीनची भाजी.
तर आपलं हे आता सोयाबीन फ्राय झालेलं आहे, तर आपण याला काढून घेऊ. काढून घेतल्यानंतर आपण याला फोडणी देऊया. आता आमच्या सर्व रेसिपी साध्या आणि सोप्या पद्धतीच्या आहेत, तर जमल तसा तुम्हाला वेळ मिळेल तसा पाहत जा आणि कमेंटमध्ये सांगत जा आमच्या रेसिपी कशा आहेत त्या. तर आपण याला आता सोयाबीनच्या भाजीला आता परतून घेणार आहे, फोडणी देणार आहे. तर मी एक टाकते चम्मच तेल आपल्याला. तुम्हाला मस्त अजून कुरकुरीत घ्यायचं असेल तर तुम्ही एक दीड दोन चम्मच टाकू शकता. तर मी पण दीड चम्मच टाकून घेते. त्याच्यामध्ये मस्त असा हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त लाल झाला की त्याच्यामध्ये आपण हा टमाटर कापलेला बारीक, कांदा मस्तपैकी परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण हा घेणार आहे टमाटर टाकून. मस्त टमाटर भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे याच्यामध्ये कांद्यामध्ये चांगला गळू द्यायचा आहे, ह्याला एकत्र होऊ द्यायचा आहे कांद्यामध्ये. याच्यामध्ये मी आता हे मीठ घेते, याच्यातलं चिमूटभर मीठ हे हे मी कांदा टमाटरमध्ये टाकणार आहे. म्हणजे कांदा आणि टमाटर त्याचा गोड पण लागत नाही जास्त आणि आंबट ही त्या टमाट्याची चव लागत नाही आणि व्यवस्थित शिजला पण जातो. तर आपण हे कुरकुरीत सोयाबीनची भाजी, कांदा टमाटर मस्तपैकी गळून एक जीव झालेला आहे आणि छान परतलेला पण आहे आणि भाजलेला पण आहे. तर आता हे मी सुखे मसाले सर्व याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही असे तुम्हाला सर्व टाकायचे नसतील तर एक एक पण टाकून घेऊ शकता. तर हे सर्व मसाले मी याच्यामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे. हे व्यवस्थित परतून झाले याच्यात या मसाल्यामध्ये कांदा टमाटरमध्ये की मग आपण आता हे सोयाबीन फ्राय करून घेतलेले एक पाच मिनटं याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहे, आता परतून घेणार आहे. खूप छान भाजी होते सोयाबीनची, नक्कीच तुम्ही करून पहा. झटपट होणार आहे आणि थोडक्या मसाल्यामध्ये होणार आहे. तुम्हाला धनिया पावडर, लाल मिर्च पावडर, अजून व्यतिरिक्त गरम मसाला वगैरे जर टाकून भाजी बनवायची असेल तरी बनवू शकता. जे असतील आपल्याकडे घरामध्ये मसाले त्याच्यामध्ये तुम्ही ही भाजी बनवण्या बनवून जाईल अशी ही होण्यासारखी भाजी आहे सोयाबीनची भाजी.
पाण्यात तो बोलला ना, पाण्यात वाचव.
तर याला मी आता एक पाच मिनिटाला झाकून ठेवणार आहे व्यवस्थित जरा कुरकुरीत होण्यासाठी, स्लो गॅसवर, एकदम कमी गॅसवरती. आपलं सोयाबीन पाच मिनिट आपण ठेवलेलं आहे वाफेवरती. तर आता आपण पाहूया आपलं सोयाबीन मस्त असं कुरकुरीत बनलेलं आहे का. तर बघा आता हे मी प्लेट काढलेले आहे, बघा कशी छान मस्त असं कुरकुरीत झालेलं आहे आपलं सोयाबीन. तर याच्यावरती मी थोडीशी बारीक हिरवीगार कापलेली कोथिंबीर टाकणार आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा अजून सोयाबीनचा आपण स्वाद वाढवू शकतो. तर ही बघा कोथिंबीर अशी मस्तपैकी टाकून घ्यायची याच्यावरती, छान असा स्वाद आला पाहिजे आपल्या सोयाबीनला, कुरकुरीत सोयाबीनला मस्त खूप छान लागते. डाळ भात, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती बरोबर खूप छान ही भाजी लागते. तर नक्कीच करून पहा ही माझी साधी आणि सोपी सोयाबीनची भाजी, कुरकुरीत सोयाबीनची भाजी. हा मी कुरकुरीत सोयाबीनची भाजी बनवलेली आहे, तर नक्कीच करून पहा कुरकुरीत सोयाबीनची भाजी. तर ही डब्याला आपल्याला टिफिनला सुद्धा मुलांना देऊ शकता. डाळ भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही हे खाऊ शकता. तर आमची ही सोयाबीनची कुरकुरीत सोयाबीनची भाजी Awaghade फॅमिली ब्लॉगवरती जाऊन आमच्या यूट्यूब चॅनलवरती पहा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि आता आपण भेटूया नंतरच्या नवीन रेसिपी घेऊन.